नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला महाराष्ट्रासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट, विशेषतः मुंबईसाठी. मुंबईमध्ये ऐन गणेशोत्सवामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाची मागणी करणारा मोर्चा धडकणार होता, पण या मोर्चाला न्यायालयानं सध्या परवानगी नाकारली आहे. मुंबईमधल्या आझाद मैदानावर मोर्चा आणायला न्यायालयानं मनोज जरांगे यांना परवानगी दिलेली नाही, मात्र तरीही मनोज जरांगे पाटील हे मात्र आंदोलनावर ठाम आहेत. 100% आम्ही मुंबईमध्ये जाणारच, आम्ही सगळे नियम पाळू, शांततेमध्ये आंदोलन करू, राज्य सरकारला मराठ्यांविषयी पोटदुखी असल्याचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. सरकारनं कितीही आडकाठी केली तरी मागे हटणार नाही असा इशारा सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करून आझाद मैदानावर आंदोलन शांततेत उपोषण करणार, आमरण उपोषण करणार आणि मी 29 ऑगस्टला आझाद मैदानाला येणार आहे. सगळं मागितलेलं आहे, तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं.
दिली असन तवाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का? दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसाचा, न्यायदेवतेचा नाही. आरक्षण बसलंय, रास्त मागण्यात, खऱ्या मागण्यात, कायद्याला धरून आहेत, आंदोलन बी लोकशाही मार्गाने कायद्याला धरून आहे, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. 100% जाणार. आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावं लागेल. आम्ही न्यायदेवता न्याय देणार, आमचे वकील बांधव जातील न्यायाच्या निर्णयावर, त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही. न्यायप्रविष्ट येते आता, त्याच्यामुळे आमचे बांधव, वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्यायदेवता देणार.